नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आपल्या डाळिंब पिकामध्ये Ethrelची फवारणी करत आहोत. Ethrelचे प्रमाण दीड एम एल प्रति लिटर असे ठेवले आहे.
Ethrel सोबत आपण कॅराक्रॉन चार एम एल प्रति लिटर या प्रमाणात घेत आहोत. सोबतच झिरो बावन्न चौतीस एक किलो टू हंड्रेड लिटर पाण्यासाठी घेत आहोत आणि स्टिकरचा वापर आपण करत आहोत.
जर आपल्याकडे सिलिकॉन बेस स्टिकर असेल तर फिफ्टी एम एल प्रति टू हंड्रेड लिटर पाण्यासाठी वापर करावा.
हे सर्व मिश्रण आपण चांगल्या पद्धतीने मिक्स करायचे आहे आणि त्यानंतर आपण फवारणीला सुरुवात करत आहोत.
फवारणीसाठी योग्य त्या घनाचा वापर करायचा आहे, जेणेकरून जास्त पाणी झाडावरती राहायला नको.
याच पद्धतीने आपण सर्व औषधांचे वेळेच्या वेळी नियोजन कसे करायचे, पाण्याचे नियोजन कसे करायचे याचेही व्हिडिओ बनवणार आहोत. तेव्हा Shetiwala या चॅनलला सबस्क्राईब करा.